नमस्कार, तर आज आपण करणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे विसर्जन. चला तर मग सर्वात पहिले आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची आरती करूया व त्याच्यानंतर आपण त्यांना विसर्जन करूया.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते.
सर्वांनी लवकरात लवकर आरती घ्या. तर आता आपण करणार आहोत आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी बिगड़ी
बनाना. जय देव जय देव जय देव जय देव.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता, महाद्वार या नगरीचा तू.
महाद्वार.
रिकामे झाले घर, रिकामा झाला मखर, पुढच्या वर्षी पुन्हा घरी येण्यासाठी थाटामाटात निघाला माझा लंबोदर. निरोप देता देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. आभाळ भरलं होतं तू येताना, आता डोळे भरून आले तुला निरोप देताना. तुझा चमत्कार दाखवण्यासाठी पुढच्या वर्षी आशीर्वाद देण्यासाठी बाप्पा लवकर ये. गणेश विसर्जनाच्या दिवशी सर्व भक्तांच्या आयुष्यातील वेदना दुःख कमी हो, हीच बाप्पा चरणी माझी प्रार्थना. सेवा जाणूनी गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता, निरोप घेतो देवा आता पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या गणपती बाप्पाचे आता विसर्जन चालू आहे. या काळात मी काही इंटरनेटवर व्हिडिओज बघितले. आपल्या बाप्पाला मोठमोठ्या पुलावरून सहज फेकून देत आहेत. जर तुम्हाला बाप्पाचे विसर्जन करता येत नसेल तर तुम्ही घरी गणपती बसवूच नका. ते आपले गणपती बाप्पा आहेत, आपण त्यांची 11 दिवस पूजा करतो आणि विसर्जनाच्या दिवशी आपण त्यांना पुलावरून सहज फेकून देतो. हे बघून मला तर खूप वाईट वाटतं. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्या बाप्पाचे चांगल्या मनाने व चांगल्या पद्धतीने विसर्जन करा. पाण्यात उतरवून 3 वेळा बुडवून गणपती बाप्पाचे विसर्जन करावे. आपल्या गणपती बाप्पाचा प्रवास आपल्या सोबत आता इथपर्यंतच होता. असं वाटतंय ना की आत्ताच आपल्या बाप्पाला घरी आणलं आणि ते लगेच चालले आहेत. हे 11 दिवस किती लवकर गेले ना, काही कळालंच नाही. पण पुढच्या वर्षी आपल्या गणपती बाप्पाला एकदम थाटामाटामध्ये आपल्या घरी आणूया. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.